नमस्कार, अ, मी या ठिकाणी अ, विठ्याजवळच्या नेवरी या गावी आलेलो आहे. गोपाळराव कुलकर्णी आबा आणि लक्ष्मणराव कुलकर्णी तात्या यांच्या घरी मी आलेलो आहे. या ठिकाणी आमच्या विद्यार्थिनी आणि पलूसच्या वृषालीताई यांचं हे अ, सासर आहे आणि माझ्यासमोर आता बसलेले आहेत सुधाकर कुलकर्णी पलूस तथा कवी स्नेहसुधा. दादा, अ, तुम्ही या ठिकाणी नेवरीला वास्तव्यास आहे एक महिन्यापासून मुलीकडं, आपल्या आपल्या मुलीकडं एक महिन्यापासून वास्तव्याला तुम्ही आहे. हां, मग आता तुमच्या एका शेजारी आबा बसलेले आहेत, तिकडं तात्या बसलेले आहेत. अ, काय कसं एक महिना कसा तुमचा आनंद दिवस गेला?
कसा गेला मला कळना. एक महिना कसा गेला.
हां.
ही दोन माझी दैवत आहेत, माझ्या वडिलांच्या जाग्याला दोन्ही आहेत, माझ्यापेक्षा मोठे आहेत.
हां. हो. हो.
यांच्यावर गप्पा मारत मारत दिवस जातोय तो मजेत अगदी.
बर बर बर. मग तुम्ही आम्हाला नेहमी
हे जावा माणसं, मी जाणार नाही, मी इथंच राहणार यांच्यापाशी. म्हणजे जावा घरला तुमच्या, मी जाणार नाही, ह्याचे सोडणार नाही, नाही माझ्या ढ्याशी घेऊन जाणार.
चांगलं चांगलं आहे. आता मला एक सांगा दादा, अ, तुम्ही मला नेहमी पलूसमध्ये तुमच्या घरी तुमच्या कन्या ज्या आहेत त्यांच्या सासरचं मोठेपण सांगत असता, बरोबर आहे का?
होय होय. मग
आणि मग नेवरीचं मोठेपण, त्यांनी दिलेलं दान किंवा त्यांनी शाळेला दिले जमीन, आबांच्या विषयी तात्यांच्या तुम्ही खूप सुंदर बोलता, तिथं आम्हाला सांगता. मग त्यांना भेटण्याची इच्छा माझ्या मनात निर्माण झाली म्हणून इथं आलो. हां, मग काय आबांचं तात्याचं व्यक्तिमत्व कसं आहे?
ही दोन्ही माणसं देव अवतार आहेत, देव अवतार. अतिशय कष्टाळू, निर्व्यसनी, कसलंही व्यसन नाही, फक्त माणसं जोडायची कला आबांच्यापाशी आहे.
हो.
आणि म्हणून या गावात सरपंच म्हणून निवडून आले ते, सोसायटी चेअरमन म्हणून त्यांनी काम केलं.
हो.
तात्यांचं काम त्याच्या पुढचं सगळा गरीब वर्ग शिकला पाहिजे म्हणून रयत शिक्षण स्वतः त्यांनी आणले.
हो.
बोर्डात पोरं यावीत म्हणून शिक्षकांना ताकीद दिली जाते ने, बोर्डात पोरं यायला पाहिजे, शिकवा पोराला चांगला.
हो.
दुसरं असं, ज्या ज्यावेळी कार्यक्रम असेल त्याला तात्या हजर देतं.
हां.
एक मोठं समाधान असं, या गावात भटजी नव्हता अजिबात. आणायचा कडेगावला आणायचा, आणायचा तासगावला जायला जाऊन विट्याला जाऊन आणायचा, अशी परिस्थिती आहे. आबांनी सांगितलं मी फुकट करतो, लग्न फुकट लावणार, पूजा फुकट सांगणार.
हां हां.
आबाने ही जबाबदारी उचलली.
हां.
या गावाला ब्राह्मण नाही, मी ब्राह्मण आहे, हे सगळे कर्तव्य मी पार पाडतो.
वा वा वा. हां.
हे आबाने केलं, हे तात्याने केलं, लक्षात ठेवा.
हां हां.
ही तात्यांची भूमिका ही, हे लोकांना सहकार्य करायचं, अडवून द्यायचं नाही कुठला अजिबात काय.
हां. खरं आहे.
ही शाळा निर्माण केली ह्या ता आबाने आणि तात्याने. मराठी शाळेला जमीन दिली. लहान मुलं शिकलीशिवाय मोठी होणार कशी, त्यांना राहायची बसायची जागा पाहिजे म्हणून एक एकर जमीन त्यांना दिली.
हे रयतचं शिक्षण काढले, त्याला जमीन तात्या आबांनी दोघांनी दिली. तसेच मुसलमान स्मशानभूमी आहे, त्याला पस्तीस गुंठे जमीन दिली. आणि त्यानंतर देवीचं देऊळ बांधलं आहे, त्यालाही त्यांनी देणगी दिलेली आहे. हे दानशूर आहेत दोघंही, हे नुसतं खाऊन नव्हेत, दानशूर आहेत.
हो. हो.
लक्षात घ्या. मुलांना मी आबांच्यापाशी बसतोय ना आता, आबांच्यापाशी त्यांचे वयस्कर माणसं येत आहेत, त्यापेक्षा तरणी पोरं जास्त येत आहेत. म्हणजे काय मला कळलं नाही ह्याचं काय शास्त्र आहे ते.
हां हां हां. हो.
म्हणजे ही त्यांनी माणसं जोडलेली आहेत. रस्त्यात निघाल तर ह्याला बघितलं की आत येऊन पाया पडून दोन मिनटं बसून पोरं जाणार.
हो हो हो.
ही त्यांनी जोडलेली माणसं आहेत, लक्षात ठेवा.
बरं बरं.
या ठिकाणी लोकांना संरक्षण मिळावं, पैसे सुरक्षित राहावे म्हणून आबाने स्टेट बँक आणले इथं. आज पंचवीस वर्ष स्टेट बँक काम करते इथं, आणि पहिलं खातं आबाने उघडलं स्टेट बँकेत आपलं आणि तात्याचं.
हां. हो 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 हो.
मला काय म्हणायचं, या गावाच्या विकासात या गावाच्या विकासात शंभर टक्के योगदान दोघांचं आहे, लक्षात ठेवा.
खरं आहे.
इलेक्शनला उभा राहिले पतंगराव साहेब यांच्या पंच्याहत्तरीला पाच तास येत होते, पाच तास आहेत फोटो आहेत त्याचे. आता जरी इलेक्शनला उभा राहायचं म्हणलं, पतंगराव, विश्वजित, शिवाजीराव आणि मोहन शेठ हे तो पाया पडून दर्शन घेतल्याशिवाय अर्ज भरत नाहीत.
खरं आहे खरं आहे.
त्यांनी सांभाळलेली लोकं आहेत ती, ही लोकं त्यांनी सांभाळलेली आहेत, त्याशिवाय लोकं येतात का मला सांगा.
हो. नाही येत नाही.
आज त्यांना कळू दे आबा थोडे आजार आहेत म्हणून लगेच गाड्या घेऊन पळून जाणार बघायला, आबांना भेटायला. हे त्यांनी राखलं आहे, लक्षात ठेवा. आणि त्यांना माहिती आहे शेतकरी आहे, चांगला माणूस आहे. या सगळ्यांच्या सहकार्यामध्ये आबांची जी मुलं आहेत ती स्वतः याच्यामध्ये गेले, म्हणजे सोसायटीमध्ये जेवढून दहा वर्ष काम करतात चेअरमन म्हणून.
हो.
त्यांना विचारलं गणित जमलं कसं तुम्हाला हे? ते म्हणजे लोकांची श्रद्धा आमच्यावरती आहे, लोकांचे काम एक आम्ही कामं करतोय.
हां.
दोन कोटी कर्जाचं वाटप करते संस्था, दोन कोटी कर्जाचं वाटप करते, लिंकिंगनं वसूल करते, तेरा टक्के डिव्हिडंड दिला आहे त्याने आबांच्या मुलांना.
हो. हां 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 हां. बरोबर.
हे दहा वर्ष चेअरमन म्हणून काम करतायत.
खरं आहे.
हे हे टिकलं पाहिजे ना, हे महत्त्वाचं आहे. लोकांना जरा काय दिसलं असतं तर लोक बाजूला गेले असती, यांच्याकडे अजिबात आले नसते, लक्षात ठेवा. दुसरा माणूस निवडून चेअरमन म्हणून दिला असता.
खरं आहे. दादा, तुम्ही खूप तळमळीनं आपल्या स्वतःचं आबांच्या विषयी तात्यांच्या विषयी सांगताय, खूप चांगलं आहे. ह्या म्हणजे सदन कुटुंब ह्यांनी जे सामाजिक काम केलेलं आहे किंवा दलितांच्यासाठी काही घरं बांधून दिलेली आहेत, याविषयी काय वाटतंय तुम्हाला?
हो, हे गुरुच आहेत, ही दोन माणसं गुरुच आहेत, लक्षात ठेवा. राजकारण करायचं आहे, ज्यांना शिक्षण शिकायचं आहे त्या दोघांचा सल्ला घ्यावा, दोघांच्या आदर्श शेती करायची आहे दोघांचा सल्ला घ्यावा. असं गावात हे मुख्य माणसं आहेत, लक्षात ठेवा. आणि वयस्कर माणसं आहेत, या वयाची माणसं गावात कोण नाहीत.
हम्म.
ती माणसं आबांची तात्यांचे भेटायला येणार, गाठ घ्यायला येणार, तर मजूरसुद्धा कामाचे भेटायला येणार. आता काल परवाशी एक मांग आला, हा मांग त्यांनी झाडू आणले, अकरा झाडू ठेवले कोपऱ्यात त्या.
हम्म.
आबाने बघितले, आबांच्या पायापाशी बसला, वर बसला नाही.
हां. हां हां हां.
आपल्या धर्मशास्त्राप्रमाणे तो मांग आबांच्या पायापाशी बसला. आम्हाला सांगितलं त्याला चहा आणा, आणून त्यांनी चहा दिला. ते माणूस चहा घेऊन गेला.
हां.
मला काय म्हणायचं, ही माणसं जोडायची कला ह्या लोकांच्या पाशी आहे. समाधान वाटलं मला.
अ, दादा, अ, सत्कर्म केलं, चांगलं काम केलं की दीर्घायुष्य लाभतंय ना?
हे बघा, ते नशिबात आहे. चांगलं आयुष्य लाभायचं वाईट आयुष्य तुमच्यापाशी आहे. ही दोन्ही निर्व्यसनी राहिली म्हणताना आत्तापर्यंत एवढंसं जाग्या राहिल्या, लक्षात ठेवा.
खरं आहे.
ही दोन्ही कर्तबगार निघाली. सिटी एकोणीसशे बासष्ट साली द्राक्षाची बाग घातली आबांनी ते एकोणीसशे बासष्ट साली. आणि तर निर्यात कुठं करायची कळना, तेव्हा वाहनाची सोय नव्हती. मग परत तात्याने सांगितलं आपण बेदाणा करूया. जाऊन बेदाणा शेड आणलं, अजून सामान आहे बेदाणा शेडचं सामान अजून त्यांच्याकडे आहे.
हो.
पुन्हा त्यांना कळालं की डाळिंबात पैसे, डाळिंबाची बाग घातली. पुन्हा डाळिंबात काही मिळत नाही बघायला, डाळिंबाच्या सोडून दिले.
हम्म.
टमाट लावले पाच एकर. एक झाड होतं वीस फूट उंचीचं, पंधरा फूट उंचीपर्यंत टमाटोचा ढीग पडायचा झाडाखाली. नऊ बायका कामाला, टमाटो बाजूला काढायचे, फुटलेले काय नासक्यायचे, बाकी सिलेक्शन करून दोन टेम्पो बनून माझ्यासमोर गेले मुंबईला. नाही, आदर्श शेती करायची त्यांच्यापाशी आहे, पैसे शेती करायचे त्यांच्यापाशी आहे. त्यांना समजलं की गाईचे म्हशी दुधापासून चार पैसे मिळत आहेत, तर त्यांनी मुक्त गोठा केला, दहा गाई मोकळ्या सोडल्या आणि ते त्यांना वैरण पाणी एका डबड्यात टाकायचे, तिथं खायचं पाणी प्यायचं आणि पुन्हा हिंडायचे ते मोकळे. त्यांना दावा अजिबात नाही. तर गाईचं दुधात त्यांनी विकून पैसे केले, म्हशी दुधाचे पैसे केले. बोरं कष्टाळ आहेत, आम्हाला त्यांना कष्ट बघितलं त्याने, पोरं निर्व्यसनी आहेत, हे महत्त्वाचं आहे, म्हणून हे टिकलं आहे.
हां हां. खूप अ, दादा तुम्ही अ, त्यांच्याविषयी खूप आत्मीयतेनं सांगताय आणि चांगलं आहे. मग आता तुम्ही अ, इथं किती दिवस राहणार आहे?
काही केव्हा दा म्हणते तेव्हा
<laughs> नाही, तुम्हाला आनंद मिळतोय बरोबर आहे, पण त्यांच्या सहवासात तुम्ही राहताय हे चांगली गोष्ट आहे. खूप समाधान आहे ना तुम्हाला?
अहो यांची पोरं सुद्धा सोडायला तयार नाहीत मला. हीच असं नव्हे, पोरं सुद्धा राहायला जायचं, जाऊन तिथं काय करायचं आहे, कोण आहे ते तुम्हाला करायला.
हां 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 हां
असू दे, मी राहणार तर जाणार आहे चार दिवसात.
हां
पण कसं ही दोघांची माया वेगळी आहे.
हां.
आतापर्यंत लग्न होऊन वीस वर्ष झाली वृषालीचं, एक दिवस मग मला नाही यांच्यापाशी. आणि आता सापडलाय चिमट्या त्यांच्यापाशी, बरोबर धरले याने, मला सोडायला तयार नाहीत अजिबात.
हो. चांग
दोघंही मायाळ आहेत स्वभाव आणि मला खुश ठेवायचा प्रयत्न ते करतायत.
बर, दुसरी गोष्ट, तुम्ही इथं आता आहे महिनाभर आहे की नाही?
हाय
मग तुमचं तुमचा छंद वेगळा आहे कवितेचा, कविता काय बोलणं, माणसं मिळून.
हाय
तुम्ही त्यांना काही कविता वगैरे ऐकवली का?
होय.
हे बघा, तो जर मूड असेल, त्याचा आनंद असेल, त्याची गोडी असेल तर दहा वेळा वाचून दाखवायचं.
हां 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 बरं हं.
जर त्याचा रस नसेल, गोड नसेल, नुसतं मी ओरडून काय काय उपयोग आहे तुम्हाला सांगा.
बरं ठीक आहे, त्यांनी ते नाही ऐकलं मग तू हां बरं असू दे, ऐका ऐका, ते कवितेची आवड असावी लागते, बरोबर आहे तुम्ही बोलला ते.
तुम्ही शेतीबद्दल सांगा, दहा वेळा ऐकून घेतील. कवितेबद्दल सांगितले बाजूला पळतील. हां,
मग तुम्ही काही लिहिलं का ह्या महिन्याभरात इथं? आता तुमचे निरीक्षण आहे.
एक कविता आईवरती लिहिली आहे मी.
हां
डायरीत आहे माझ्या, मला काही पाठ येत नाही, पण मी लिहून ठेवले. दिसतंय कमी डोळ्यांना, लिहायला कमी येते मला.
हां हां कारण काय झालं, तुम्ही त्यांना कविता जरी ऐकवली नसली तरी आबांनी मला चार पाच वेळा मागापासून सांगितलंय, दादा चांगले साहित्यिक आहेत, दादा चांगले कवी आहेत.
काय सांगताय?
लक्षात खरंच सांगितलं.
<laughs> अहो त्याने, आणि मी त्यांचं कौतुक करतोय, काय नाही करत.
<laughs> तुमचं कौतुक केलंय आता दोन तीन वेळा दादा साहित्यिक.
<laughs>
<laughs> नाही, पण खूप एक समाधानाची बाब आहे आम्हाला सुद्धा ज्येष्ठ माणसं, वडीलधारी माणसं भेटल्या ना.
मला म्हातारी माणसं आवडतात. माझा पहिल्यापासून स्वभाव, जेवढी म्हातारी माणसं ना ती अनुभवी असतात, त्यांचे अनुभव घेण्यासारखे असतात.
हां,
ही म्हातारी माणसं जोडायची मला माझ्या अंगात फार पावर आहे, लक्षात ठेवा.
आपल्यापेक्षा वयानं मोठे असणारे.
हां, माझ्यापेक्षा वयानं मोठे असणारी माणसं जोडायची, त्यांचे सल्ले घ्यायचे, त्यांना विचारायचं कसं कसं तुम्ही आयुष्य काढलं काय ते, आणि त्या मार्गाने आपण जायचं.
हां,
हा रस्ता माझा एक आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे, खूप चांगलं आहे. तुम्ही आनंदी इथं राहिलाय महिनाभर, त्याचा आनंद आहे आम्हाला.
अहो तुमचीच वाट बघतोय याची, तुम्हाला फोन करतो रोज मी, तुम्ही तारखा देताय, आता येतो उद्या येतो मग येतो परवाच येतो.
बरं बरं,
इथं मला सैन पडेना. मी सांगितले ना, माझी माणसं इथं येणार, मी इथं ठेवून घेते तुम्हाला, माझी माणसं तुमच्यापर्यंत येणार येतं. येऊ देत म्हटले ते, आम्ही आहे त्याला समर्थक, येऊ देत. पण ती
तुमची तुमची वाट बघत होतो म्हणून आम्ही आलो इकडं. आलो लक्षात?
नाही, खरंच आहे ते.
तुम्ही तिकडे येईना म्हणून आम्ही इकडं आलो.
हा कार्यक्रम केवढा झाला, यांचा गुणगौरव झाला, यांनी काय केलं आयुष्यभर लोकांच्या पुढे ठेवलं, याचा आदर्श ठेवला, नेवरी गावाला ठेवला, सांगली जिल्ह्याला ठेवला.
चांगलं आहे. हो हो
आणि हे इथंच नव्हे, अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स इथपर्यंत गेले सगळं ते. आता यांची नातवंड मुलं अमेरिकेत आहेत, त्यांना सगळं पोचणार आहे.
हो,
आबाने काय केलं आणि तात्याने काय केलं, हा इतिहास त्यांच्या पुढे येणार आहे, लक्षात ठेवा.
चांगला आहे. हो बरोबर, हो बरोबर बरोबर, चालतंय.
काय हे आणि ह्यांना माहिती नव्हतं की मी बोलतोय, या दोघांना माहीत नव्हतं की माझ्या भाषेवरती माझं प्रभुत्व आहे, मी बोल तुम्हाला ठाऊक आहे, सरांना माहिती आहे, पण यांना माहिती नव्हतं.
हां, खरं आहे.
तुम्ही आज माहिती करून देतात.
हो, चांगलं आहे.
<laughs>